आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व सहज सेवा फाउंडेशन यांच्या वतीने जनता विद्यालय पटांगणावरती सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या दरम्यान रायगड महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात आकर्षण ठरले ते वारकरी संप्रदायाचे रिंगण सोहळा. शेकडो वारकरी त्याचप्रमाणे हास्य क्लबचे सदस्य व नागरिकांनी या रिंगण सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये विशेषतः महिलांची संख्या लक्षणीय होती. या रिंगण सोहळ्यामुळे जणू पंढरपूरची आठवण सर्व वारकरी संप्रदायाला व खोपोलीकरांना झाली. ज्येष्ठ कीर्तनकार रामदास महाराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली रंगलेल्या या रिंगण सोहळ्यात हास्य क्लबचे संस्थापक बाबूभाई व त्यांच्या सुमारे दोनशे साधकांनी व नागरिकांनी या सोहळ्यात भाग घेतला. महेंद्र थोरवे फाउंडेशनतर्फे आकर्षक बक्षीस योजनेचं आयोजन देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले व आमदार महेंद्र थोरवे यांची उपस्थिती लाभली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.